तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Amravati जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यात ग्राम भिलटेक येथील नागदेवतेचा महिमा अपरंपार आहे. भिलटेक येथील नागदेवतेच्या ठाण्याची चौदाव्या शतकाच्या पूर्वीपासून स्थापना करण्यात आली आहे. हे तीर्थक्षेत्र खोलाट नदीच्या तीरावर आहे. या मंदिराच्या परिसरात संपूर्ण भिल लोक राहत होते. नदीच्या कडेला प्रचंड मोठे वारुळ आणि वारुळाच्या आसपास वडाची व पिंपळाची झाडे होते. त्या वडाच्या झाडाखाली मोठ्या वारुळात पद्मशेष, गंगावनशेष, चिंतामनशेष, अग्निशेष, भद्रुशेष व बहीण संख्येने सांकिने डाकिनी असे भावंड राहत होते. सर्वात श्रेष्ठ मानले त्यांचे दुसरे भाऊ शंभूशेष हे वारुळात ज्यावर सध्या मंदिर आहे. हे मंदिर नागदेवतेच्या महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील एकमेव आहे. या ठिकाणी दरवर्षी लाखोच्या संख्येने राज्य व राज्यातील भक्तांची दर्शनासाठी अफाट गर्दी होते. मागील वर्षी श्रीक्षेत्र भिलटेकला ब तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला आहे. आमदार प्रतापदादा अडसड यांच्या स्थानिक निधीतून भक्तनिवाससाठी पाच कोटी रुपये मंजूर करून काम प्रगतीपथावर आहे. चांदूर रेल्वे पंचायत समितीकडून भावी भक्तांसाठी स्वच्छतागृहाची निर्मिती न झाल्यामुळे भाविकांमध्ये प्रशासनाबद्दल नाराजीचा सूर उमटला आहे. या यात्रा महोत्सवमध्ये भाविकांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कुठेही दिसली नाही. या यात्रेचे मोठे उत्पन्न प्रशासनाला मिळते. भावी भक्तांच्या रस्त्यांवरील खड्डे, रस्त्याच्या बाजूला काटेरी झुडपे वाढली, त्यामुळे भावी भक्तांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आमदार प्रतापदादा अडसड यांनी या गंभीर बाबींकडे लक्ष देऊन महिला भक्तांसाठी स्वच्छतागृहे निर्माण करावी अशी मागणी भक्तांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, भिलटेक, अमरावती.
भिलटेक अ, तीर्थक्षेत्राबद्दल ब दर्जा प्राप्त झाला या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, नागोबा श्री क्षेत्र नागोबा देवस्थान भिलटेक अ, ब मागच्या वर्षी ब वर्ग दर्जा प्राप्त झाला आणि मान्य प्रतापदादा अडसड यांच्या प्रयत्नातून तो ब वर्ग दर्जा प्राप्त झाला आणि त्यानुसार कार्य कार्यक्रम सुरू झाला. म्हणजे जो आपला भक्तनिवास आहे, अ, संडास बाथरूम आहे, ते बांधकाम तुम्हाला दिसेलच चालू आहे. आणि जर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भरपूर प्रमाणात लाखोच्या संख्येने भाविक भक्त आलेले आहेत, पण त्यांच्या सुखसुविधेसाठी अ, जिल्हा परिषद म्हणा किंवा पंचायत समिती म्हणा यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे सुखसुविधा भाविक भक्तांसाठी अ, करण्यात आलेल्या नाही. भाविक भक्तांची इथे गैरसोय होत असल्यामुळे त्यांची प्रशासनाविरुद्ध नाराजी आहे.
धन्यवाद. तीर्थक्षेत्र श्री भिलटेक या तिथे आपण अध्यक्ष या नात्यानं अ, भाविक भक्तांसाठी काय सु शा- प्रशासनाकडे काय सुविधा मा उपलब्ध व्हाव्या या हेतून काय प्रयत्न करणार?
श्री नागोबा देवस्थान भिलटेक हे ब दर्जा मिळाल्याबद्दल तसेच भाविक भक्तांकरता येण्या जाण्याची जी रस्ते आणि कडचे न हे साईड पाटले हे ती हे करण्यात यावा साफसूफ आणि आणि प्रशासनाला कळवण्यात यावे आणि तसेच भाविक भक्ताची गैरसोय हो होण्या नाही होण्याबद्दल हो हो झाल्या नाही पाहिजे. याच्यामुळे तसेच प्रशासनाला कळवण्यात यावे आणि तसेच जसं खासदार नि निधीतून तसं ब द आपलं अमरभाऊ काळे यांना तसे आम्हाला निधी देण्यात यावा असे श्री क्षेत्र नागोबा देवस्थान भिलटेकतून.
निधी उपलब्ध.
भिलटेक अ, नागदेवता संस्थांचे विश्वस्त या नात्याने आपण शासनाकडे काय पाठपुरावा करणार?
नमस्कार, मी प्रशांत काळमेघ, नागोबा देवस्थान भिलटेक येथील विश्वस्त. या नात्याने मी शासनाकडे <clears throat> आग्रहाची विनंती करतो की आमच्या इथे दरवर्षी अं, दरवर्षी पौष महिन्यादरम्यान पौष महिन्यादरम्यान अं, रविवारला खूप मोठी यात्रा भरते आणि यात्रेदरम्यान जवळपास लाखो लोक, लाखो भाविक दर्शनाकरता येतात आणि काही लोक, काही भाविक मुक्कामी असतात आणि मुक्कामी दरम्यान त्यांना शौचालयाचा खूप मोठा प्रॉब्लेम जातो. त्यामुळे गव्हर्नमेंटनं जास्तीत जास्त शौचालय इथं कसे उपलब्ध करून देता येईल आणि त्यांची पाण्याची व्यवस्था ती कशी पूर्ण करता येईल, ही व्यवस्था शासनाने आधी आज पहिल्या स्तरावर नियोजन करावे त्या योजनेचे. आणि मग दुसरे नंतर मग आम्हाला इथं जागेची कमतरता पडते, थोडी जागेची कमतरता पडते. त्या हिशोबानं आम्हाला कसं थोडं थोडं जागेचं पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्यातर्फे थोडं जागेचं नियोजन करून त्या जागेची व्यवस्था करून द्यावी. आणि मग चालते फिरते शौचालय, चालते फिरते शौचालयाव्यतिरिक्त आणखी आणखी काय म्हणतात नाही, वैद्यकीय व्यवस्था, या गोष्टीवर आग्रहाने भर द्यावा आणि आमच्या यात्रेचं व्यवस्थित नियोजन करून यात्रा व्यवस्थित संपन्न करावी.
पिण्याचे पाणी.
धन्यवाद.